नमस्कार मंडळी, राज्यातील शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य जनतेचा आर्थिक आधार बळकट करणे, नैसर्गिक आपत्तीच्या त्यांच्या पाठीशी उभे राहणे या बाबीचे महाराष्ट्र शासन सकारात्मक निर्णय घेत आहे. राज्याच्या 2023-24 या अर्थसंकल्पाच्यातून शेतकऱ्यांनी कष्टकरी यांच्या भरीव तरतूद केली होती. राज्यातील शेतकऱ्यांच्या हितासाठी, प्रगतीसाठी राज्य शासन सदैव कार्यरत आहे. यासाठी गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेबाबत योग्य पाठपुरावा करूनही विमा कंपन्यांच्या कार्यपद्धतीत सुधारणा होत नसल्याने या योजनेमध्ये सुधारणा करून गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सहानुग्रह योजना राबवण्यात त्यासाठीचा आज 6 फेब्रुवारी 2024च्या शासन निर्णयानुसार मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यासाठी प्रत्येक कुटुंबाला 2 लाखाचे सहानुग्रह अनुदान मिळणार आहे. यासाठी शासनाने 47.12 कोटी रुपयाची मान्यता आज शासन निर्णय निर्गमित करून देण्यात आलेली. तर दुसऱ्या शासन निर्णयामध्ये 151 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. 6 फेब्रुवारी 2024च्या शासन निर्णयानुसार शेती व्यवसाय करताना होणारे अपघात, वीज पडणे, पूर, सर्पदंश, विंचूदंश, विजेचा शॉक इत्यादी नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे अपघात, रस्त्यावरील अपघात, वाहन अपघात तसेच अन्य कोणत्याही कारणामुळे होणारे अपघात यामुळे बऱ्याचदा शेतकऱ्यांचा मृत्यू होतो किंवा काहींना अपंगत्व येते. घरातील कर्त्या व्यक्तीस झालेल्या अपघातामुळे कुटुंबाचे उत्पन्न साधन बंद होऊन अडीअडचणीची परिस्थिती निर्माण होते. अशा अपघातग्रस्त शेतकऱ्यास त्यांच्या कुटुंबास आर्थिक लाभ देण्यासाठी राज्यातील सर्व वैयक्तिक धारक खातेदार शेतकरी व खातेदार म्हणून नोंद नसलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबातील कोणत्याही एका सदस्याला आई, वडील, शेतकऱ्याची पती, पत्नी, मुलगा व अविवाहित मुलगा, मुलगी यापैकी कोणतीही एक व्यक्ती असे 10 ते 75 वर्ष वयोगटातील एकूण 2 जणांसाठी गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सहानुग्रह अनुदान योजना राबविण्यात आलेली. त्यासाठीच आज शासन निर्णय जारी करून यासाठी निधीला मंजुरी देण्यात आलेली. या योजनेच्या प्रायोजिक तत्वावर कुटुंबातील वाहितीधारक खातेदार म्हणून नोंद नसलेल्या एका सदस्यांमध्ये आई, वडील, शेतकऱ्याची पती, पत्नी, मुलगा, अविवाहित मुलगी याचा समावेश ग्राह्य धरण्यात येणार आहे. कृषी गणनेनुसार निर्धारित केलेल्या वहितीधारक खातेदार व शेतकरी वाहितीधारक खातेदार म्हणून नोंद नसलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबातील कोणत्याही एका सदस्यास असे एकूण 2 जणांसाठी गोपीनाथ मुंडे शेतकरी सुरक्षा सहानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत लाभ देण्यात येणारे त्यासाठीचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. अपघाती मृत्यू झाल्यास 2 लाख रुपये, अपघातीमुळे 2 डोळे अथवा 2 हात किंवा 2 पाय रिकामी झाल्यास 2 लाख रुपये, अपघातमुळे एक डोळा किंवा एक हात किंवा एक पाय रिकामी झाल्यास 2 लाख रुपये व अपघातामुळे एक डोळा अथवा एक हात किंवा एक पाय रिकामी झाल्यास 1 लाख रुपये आर्थिक अनुदान मिळणार आहे. या योजनेचा कालावधी संपूर्ण दिवसासाठी म्हणजेच विहित कालावधीतील प्रत्येक दिवसाच्या 24 तासासाठी ही योजना लागू राहते.
या कालावधीत वहीधारक खातेदार शेतकरी वहीधारक खातेदार म्हणून नोंद नसलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबातील कोणत्याही एका सदस्यापैकी कोणत्याही व्यक्तीला केव्हाही अपघात झाला किंवा अपंगत्व आले तरीही ते या योजनेअंतर्गत लाभासाठी पात्र राहणार आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना असणाऱ्या शेतकऱ्याने, शेतकऱ्याच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याने अथवा वारसाने शासनाच्या अन्य विभागाकडून अपघातग्रस्तांसाठी कार्यान्वित असलेल्या योजनेचा लाभ घेतला असल्यास सदर लाभार्थी गोपीनाथ मुंडे शेतकरी सुरक्षा अनुग्रह अनुदान योजनेस लाभास पात्र ठरणार नाही आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी रस्ता, रेल्वे अपघात, पाण्यात बुडून मृत्यू, जंतुशेक हाताळताना अन्य कारणामुळे विषबाधा, विजेचा धक्का बसल्यामुळे झालेला अपघात, वीज पडून मृत्यू, खून, उंचावरून पडून झालेला अपघात, सर्पदंश व विंचूदंश, नक्षलाईटकडून झालेला हत्या, जनावरांच्या हल्ल्यामुळे चावल्यामुळे जखमी मृत्यू, बाळंतपणातील मृत्यू, दंगल व अन्य कोणत्याही अपघात अशा या अपघाताचा समावेश या विम्यामध्ये करण्यात आलेला आहे. तसेच नैसर्गिक मृत्यू, विमा कालबाह्यपूर्वी याचे अपंगत्व, आत्महत्येचा प्रयत्न, आत्महत्या किंवा जाणीवपूर्वक स्वतःला जखमी करून घेणे, गुन्ह्याच्या उद्देशाने कायद्याचे उल्लंघन करताना झालेला अपघात, अंमली पदार्थांच्या अंमली पदार्थ कसताना झालेला अपघात, भ्रमिष्टपणा, शरीरांतर्गत रक्तस्राव, मोटार शर्यतीचा अपघात, युद्ध, सैन्यावरील नोकरी, जवळच्या लाभधारकाकडून खून या बाबतीचा या समावेश असणार नाही. यासाठीचा सातबारा उतारा, मृत्यूचा दाखला, शेतकऱ्याचे वारसदार म्हणून गाव कामगार तलाठ्याकडील नमुना नंबर 6 क अनुसार झालेली वारसाची नोंद, शेतकऱ्याच्या वयाच्या पडताळणीची साठी शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड, निवडणूक ओळखपत्र जसे कागदपत्रे, ओळख वयाची खात्री होईल असे कोणतेही कागदपत्र, प्रथम माहिती अहवाल, स्थळ पंचनामा, पोलीस पाटील माहिती अहवाल, अपघाताच्या स्वरूपानुसार अंतिम विमा प्रस्तावासोबत सदर करावयाची कागदपत्रे इत्यादी कागदपत्रे गोपीनाथ मुंडे शेतकरी सुरक्षा सहानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत पात्र होण्यासाठी अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. जेव्हा शेतकऱ्याचे अपघाताचे प्रकरण निदर्शनास येईल तेव्हा संबंधित अपघातग्रस्त शेतकरी, शेतकऱ्यांचे वारसदार यांनी सर्व निर्धारित कागदपत्रासह परिपूर्ण प्रस्ताव संबंधित तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे 30 दिवसाच्या आत जमा करणे अनिवार्य आहे. यासाठी कृषी विभागाच्या क्षेत्रीय अधिकारी कर्मचारी यांच्याशी हे मार्गदर्शन करण्यात येईल. या पात्र असलेल्या विमा प्रस्तावातील संबंधित शेतकरी, शेतकरी कुटुंबाच्या वारसदारांना मदत देण्याबाबत निर्णय घेऊन संबंधित तालुका कृषी विभागामार्फत संबंधित अपघातग्रस्त शेतकरी वारसदार यांच्या बँक खात्यात ECSद्वारे निधी अदा करण्यात येणार आहे. तसेच या योजनेअंतर्गत लाभ म्हणून शेतकऱ्यांना तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित कृषी अधिकारीशी संपर्क साधावा असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आलेले आहे. माहिती आवडलीस नक्की शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.